अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चा भीषण अपघात तेलंगणातील रंगारेड्डी जिल्ह्यात बस डम्पर ची धडक हैदराबाद तेलंगणाच्या रंगारेड्डी जिल्ह्यात आज सोमवारी सकाळी भीषण अपघात झाला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर एका वेगवान डम्पर ट्रक ने आर टी सी प्रवासी बस ला जोरदार धडक दिली या भीषण अपघातात तब्बल वीस प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत मिळालेल्या माहितीनुसार ही बस तंदुरहून हैदराबाद कडे जात होती बसमध्ये सुमारे सत्तरहून हून अधिक प्रवासी होते त्यापैकी बहुतेक कॉलेज विद्यार्थी होते ते रविवारच्या सुट्टीसाठी घरी गेले होते आणि सोमवारी कॉलेजसाठी परत येत होते पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डंपर चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याने बसला जोरदार धडक दिली चेवेल्ला पोलिस स्टेशन परिसरातील खानपूर गेट जवळ ही दुर्घटना घडली धडकेनंतर बसचा चक्काचूर झाला असून डम्पर वरील खडियात शिरून अनेक प्रवासी गाडले गेले स्थानिक पोलिसांनी आणि नागरिकांनी मदत कार्य सुरू केले असून जेसीबीच्या सहाय्याने तात्काळ जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे दरम्यान तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या घटनेबद्दल गंभीर दुःख व्यक्त केले आहे त्यांनी अधिकाऱ्यांना तातडीने घटनास्थळी पोहोचण्याचे निर्देश दिले असून जखमींना हैदराबादला हलवून योग्य वैद्यकीय उपचार देण्याचे आदेश दिले आहेत मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी अपघाताचा सविस्तर अहवाल मागवला आहे गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी राजमोगली एम दुर्गम